गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे शुक्रवार. आज काही कामावर गेलेलो नाही मी, पण जायचं आहे आता थोड्या वेळाने. तोपर्यंत म्हटलं बघा आमच्या घरात असं भुंग येतात बघा. बघा हे भुंग दिसतात बघा, असं भुंग येतात ती घरात. सपराच्या घरात भुंगच का होतात काय माहिती. तर मस्त मध्ये मित्रांनो आज जेवण वगैरे करून जायचं घरनं म्हणलं. आता नानींना म्हटलं पटकीनं स्वयंपाक बनवा, म्हणलं आता जेवण करायचं. हे काय केलंय बायको?
अंडा भुर्जी केली.
अयो बघितलं का सकाळ सकाळ काय केलंय म्हणली? अंडा बुर्जी हो का, अंडा बुर्जी केली या मस्त मध्ये हो का, दिसली का?
आपल्या गावठी भाषेत अंड्याची चटणी.
हा गावठी भाषेत अंड्याची चटणी केली आहे का नाही, होय का?
हा.
आणि बाजरीची भाकरी हो, बाजरीची भाकरी मळायचं पीठ काम चालू आहे आता. तर जायचं आता जेवण करून कामावर जायचंय मला. मग नानी काय म्हणता, मग कधी जायचं खरं तेच हॉटेलला जेवायला?
काय जाऊ की,
हा
जाऊ की, सुरू तर करू द्या.
सुरू झालं या खरं ते सुरू झालंय हॉटेल वाटतं.
चालू केले वे.
हा आचारी मला म- मीच आहे आचारी असं वाटतंय मला.
मग तुमच्या हाताखाली घ्या मला कांदा बिंदा चिरू लागायला.
हा हा.
हा
तर मित्रांनो रवी दादाचं हॉटेल चालू होते लवकरच, खरं तेच डावार जेवण. आता काय चालली त्याची जुळवाजुळव सगळी, त्याचा व्हिडिओ पडतात ते फेसबुकला, त्या फेसबुकच्या माध्यमातून कळतंय मला काय काय त्याची ताटल्या आणि कुठं ते टेबल खुर्च्या आणि काय चाललंय त्याचं. तर बघू आता डावार जेवण कधी होतंय ते आता सुरू झाल्यावर जेवू. पण आज तर कमीत कमी आपली अंड्याची चटणी खावं लागणार आहे मस्त मध्ये. अंडा भुर्जीच केली आज नानींनी सकाळ सकाळ, त्यामुळं आता तर तुम्ही येताना मित्रांनो डावार जेवण जेवायला खरं तेच हॉटेलला. आणि बरेच मित्र म्हणतात तुम्ही घरातलेच व्हिडिओ काढता. हो घरातलेच व्हिडिओ काढता, आपलं पर्सनल व्लॉग असते, जास्त करून बाहेरचं पण असतात कधी कधी. स्वयंपाक वगैरे करताना नानी पुन्हा आणखीन कुठली रेसिपी असली काय असं आला असले जनरल विषय असतात आपले, जास्त काही नसतं. तर मित्रांनो बघा मग व्हिडिओ कसं काय वाटतोय तुम्हाला. बाय. पण आणि बाय म्हणायच्या अगोदर तुम्हाला विचारू का, हातावली भाकरी करा की.
हा हातावली रे,
हम्म.
हातावली नाही येत मला.
का ती खाली परातीत थापायचीच नाही, तिला हातावरच थापायची.
निम्यापर्यंत निम्यापर्यंतची ती पूर्ण येत नाही एवढी मोठी अशी थोडीची ती.
होय थोडीच करा की तेवढी जेवढी येईन तेवढी.
नको तुम्हाला उशीर झाला, एका दिवशी निवांत करीन मग.
बरं बरं चालतंय चालतंय चालतंय. ओके बाय मित्रांनो.